तुम्ही MA LLB आहात, तर तुम्ही एखादा व्यवसाय करू शकला असतात किंवा नोकरी करू शकला असतात, पण हे सेवेचं व्रत तुम्ही घेतलंय.
हो. तर ही जी सुरुवात आहे ही 2009 पासून सुरू झाली, जी आयुष्याच्या शेवटच्या क्षणी त्यांच्या आईबाबांना वृद्धाश्रमामध्ये सोडतात. तर आपण अनेक आईबाबांची मुलगी का नाही बनू शकत? आणि आयुष्यामध्ये एक असा प्रसंग घडला की ज्यावेळेस समोर संपूर्ण अंधार होता. पैसे तर मिळतात, पण गेली 2 ते 2.5 वर्ष आम्ही आमच्या मुलांचं तोंड देखील पाहिलेलं नाही.
वृद्धाश्रम सुरू करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती.
नाही.
तर सुरुवातीला अडचणी काय आल्या?
अजून एक दुर्दैवी घटना अशी घडली आयुष्यामध्ये की माझ्या मिस्टरांचं निधन झालं. खूप म्हणजे सुरुवातच आमची अतिशय अडचणीमधनं झाली.
ते कसं असतं की एक म्हणजे लाजिरवाणी पण गोष्ट आहे की मला मुलं आहेत पण ती सांभाळत नाहीयेत, हे सांगणं खूप भूषणास्पद नाही ना.
त्यांच्या 2 मुलांनी आमच्याकडे आणून सोडलं होतं बाबांना आणि त्यांनी सांगितलं होतं की हे गेले जरी तरी आम्हाला कळवू देखील नका. तर इतक्या म्हणजे रूढ पद्धतीने त्यांना आमच्याकडे आणून सोडलं होतं आणि मी त्या बाबांना.